100 रुपये तिकीट आहे. ती मोठी लाईन आहे इथं. तरी बघायचं असेल तर एक तास पहिला आहे, मग तुम्हाला तिकीट बिकीट भेटत आहे. हे डिलक्स अम्युजमेंट पार्कचे तिकीट आहे. जातो आता, बघतो आणि आतमध्ये तुम्हाला दाखवतो जलपरी. आणि हे काय गोष्ट कॅश आहे, नाही तर ऑनलाईन चालत नाही. बघा हे जलपरीचं सेटअप. दिसतो ना तिकीट आहे. हाँ, बचपन का सपना हमारा पूरा हो रहा है जलपरी देखने का. पण तू बघू शकता किती गर्दी आहे इथं. म्हणजे वन टाईमला 5000 रुपये कमवते त्यांनी. 50 लोक आहेत वन टाईमला आतमध्ये जायला. किती बघा किती आहे. हा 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 हा. सोलापुरी काश्मीरमध्ये आलो आपण हं. हे घोडा, हे पेंग्विन. ए, इथं बघ बे, एवढं लवकर संपवतो तुला. एक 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 बघत नाहीत की मग वातावरण आहे. आणि इथं पेंग्विन आमची वाट बघायला येतं. बिचाऱ्यांना थंडी वाजते. मस्त बर्फाळ प्रदेशमध्ये आम्ही एंट्री केलेलं आहे. वरती बघा इथं मस्त मस्त असं. हा हा, भालू पण दिसलाय मला इथं. तर अशा रीतीने एंट्री झालेली आहे आमची. हा, चालू आहे, चालू आहे. आणि हे बघा आमचं घर. हे बघा आपला हत्ती, हे दुसरा हत्ती, हे पेंग्विन बघू शकता इथं. किती मेहनत आहे बघ इथं. हे आहे दुसरा घर, 2 नंबरचं घर आहे हे. खरंच थंडी वाजाली आम्हाला इथं. अशा रीतीने थंडी वाजाली आम्हाला खूप इथं. इथं बघा मागं. अरे दोन दोन जलपरी आहेत, दोन दोन जलपरी. चला दाखवतो तुम्हाला जलपरी. बघा तिसरा घर आहे हे आणि समोर आहे जलपरी. ते इथं म्हणून काय चालायला थोडं थोडं का. हा, आपले हत्ती पण भेटलेला आम्हाला इथं.
मित्रांनो, अशा प्रकारे जलपरी बघून झाले, आता निघतो मी बाहेर. 100 रुपये चांगल्या प्रकारे गेलेले असं वाटत आहे. चला आता बाहेर. आणि हे बघा मागं बर्फीले पहाड. हा हा टायगर पण आहे इथं. वा. गेले असं सुंदरमय लेडीजचं दुकान आहे इथं. काय पण नाही माणसाचं तेल आहे फक्त. नको, वो 4 दिन में जाएंगे वो घर को, है कि नहीं रे?
चैनल बता देना, हम भी आके देख लेंगे.
लो देता हूँ.
ये वाला.
बादली बादली कितने का आता है?
आधा किलो दूंगा.
कर पापड बरोबर.
चटणीमध्ये ह्या चटणी फरक असणार आहे. ती बारीक बघा, तुम्ही बाहेर तुम्ही खाल्ली असेल.
ते 100ला दोन आहेत ना? चालतं.
कसं वाटले?
चांगलं आहे, उडीद पापड भारी वाटलं मला.
चटणी आवडली का?
म्हणजे गड्डापर्यंत. हां, इथं येऊन भेट द्या, काकाला भेट द्या. चांगला ऑफर आहे, येऊन भेट द्या काकांना. हे बघा इथं काय काय घ्यायला लावायला. मित्रांनो, आतमध्ये आला तर वेगळं तुम्हाला स्टॉल बघायला भेटते. इथे जास्त गर्दी नाही. 100 रुपये जलपरीसाठी द्यायचं आणि इथं पण वेगळा गड्डा फिरायचं आणि धन्यवाद म्हणून बाहेर निघायचं. मोठे पाणी पण आहे तिथं पण. हे इकडनंच फिरू.
हे आहे, हे मोठे पाणी आहेत. चांगले खाण्याचे पण पदार्थ आहेत, जास्त धूळ पण नाही येत आतमध्ये. म्हणजे 100 रुपये सगळं फिरायचं आहे. जलपरी बघायचं स्टॉल. प्रकारे आमची एक्झिट झाली बाहेर. कोणाला जास्त गर्दी नाही पाहिजे ना, तिने आतमध्ये जावा. एकदम म्हणजे जास्त गर्दी पण नाही आणि स्वच्छ पण आहे. तर मित्रांनो, तुम्ही गड्ड्यावर येताना ना एक गोष्ट लक्षात ठेवा की कॅश आणा, कारण ऑनलाईन तिथं आहे पण नेटवर्क चालत नाही मोबाईलचं. तेच गोष्ट आहे, बाकी काय नाही.